दादा तुम्ही गावभेट दौरा म्हणजे परवा जी आपली ही झालेली मीटिंग आपलोमध्ये त्यानुसार तुम्ही गावभेट दौरा करणार म्हणून सांगितलं गाव गावभेट दौऱ्या दरम्यान गावातील मराठा समाजाकडून तुम्हाला काय सूचना झाल्या या ठिकाणी गावातील मराठा समाजानं अनेक सूचना दिलेल्या आहेत आम्हाला आणि ते आमच्या मराठ्यांचा गणेमे गाव असतो त्या गणेमे गाव्याने सूचना आलेल्या आहेत सांकेतिक शब्द आलेले आहेत आणि ते तुमच्या पुढं ओपन करू शकत नाही पण ह्या अहवालात नमूद असतील हो शंभर टक्के गावात गेलो त्या त्या गावात आम्ही ऑन रेकॉर्ड जे जे व्यक्ती बोलले त्यांना त्या व्यक्तीचं नाव त्याचं काय मत आहे ते जाणून घेतलं आणि ते मत जाणून घेतलेलं सगळं ऑन रेकॉर्ड अहवाल तयार करतोय अठरा तारखे सतरा अठरा तारखेपर्यंत आणि नंतर आम्ही ते जवार पाटील तुम्ही आता सांगितलं की जरंगे पाटलांकडे आम्ही जाणार आहे आणि तो अहवाल सादर करणार आहे मराठा समाज काय सांकेतिक भाषेत सांगतोय म्हणजे नक्की माहिती देतोय महाविकास आघाडीला नक्की कोणाला पाठिंबा मराठा समाजाचा पाठिंबा कोणालाही नाही पहिला मुद्दा पण ज्याला पाडायचंय त्याला शंभर टक्के मराठा समाज पाडणार याचं सा कारण सांगतो तीन लाख एकोणपन्नास हजार मतदार आहे या माळशेल तालुक्यामध्ये त्यापैकी सुमारे अंदाजे एक लाख पंचवीस हजार मतदार हा मराठा मतदार आहे आणि मराठा समाजाची भूमिका निर्णायक भूमिका ठरणार आहे महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांनी म्हटलं की मराठा समाजाची दावे सोडलेले आहेत आणि दावी सोडलेली चौफेर उधळलेली आहेत भाजपची मंडळी आणि काहीतरी देवाण देवाण करून महायुतीचे उमेदवार रामसाहेब दुदे यांचा प्रचार करतात असा आरोप तुमच्यावर केला जातो गेले बारा तेरा वर्ष झालं समाजाचं काम आम्ही सर्वजण करत आहे आणि समाजाचं काम करत असताना आम्हाला आमच्या बाळांचं सुद्धा कितवीला आहेत शाळेला हे सुद्धा माहिती नाही मला त्यांना एवढंच सांगायचं आहे आम्ही जर भाजपची दावणीला बांधलेलो असतो तर आम्ही भाजपचे एकोणतीस खासदार यावेळेस पाहिले नसते की मराठा समाजाची भूमिका आहे त्यांनी ऐकावं नीट बघावं हो मराठा समाज काय करू शकतो एकदा ठरवलं की पण अशा पद्धतीने जर मराठा समाजाला तुम्ही हिनवणारा असाल ना तर तुमचा बंदोबस्त मराठा समाज शंभर टक्के आज आजही लक्ष्मी हाके यांनी स्टेटमेंट दिलं आहे की माझा पाठिंबा उत्तमराव जानकर साहेबांना नाही आहे पण मागील आठवड्यात त्यांनी स्टेटमेंट दिलं की माझा पाठिंबा उत्तमराव जानकर असतील गोपीचंद पडळकर असतील छगन भुजबळ असतील नारायण पाटील असतील असे अनेक उमेदवार असतील त्या उमेदवारांना त्यांनी स्टेटमेंट कसं का काय तुम्हाला एवढंच सांगतो या ठिकाणी हा त्यांनी ज्यांना ज्यांना पाठीमध्येला बन दिलं तर महाविकास आघाडीमधील लोकांना दिला त्याच्याच स्टेटमेंटवरती आम्ही सांगितलं होतं समाजाच्या वतीनं की त्यांनी ज्यांना ज्यांना पाठीमध्ये दिला त्यांचा त्यांचा आम्ही सुबडासाप करणार म्हणजे कुणाचे असो महाविकास आघाडीचे असो किंवा महायुतीचे असो त्यांनी पाठीमध्ये लागलं पन्नास शंभर टक्के मग त्यांनी काय केलं आज त्यांचं स्टेटमेंट बदललेलं आहे म्हणजे हा विजय फक्त माळशिरस तालुका नाहीतर अखंड मराठा समाज महाराष्ट्राचा ह्यांचा विजय त्याला मा स्टेटमेंट माघारी यावा लागलं म्हणजे तो पलटी बहादूर आहे आणि तो फक्त त्या स्वतःच्या समाजाशी गद्दारी करतोय आणि दुसऱ्याच्या समाजाशी गद्दारी करतोय तर अशी पैदायस कुठल्याही समाजात अशी पैदायस कुठल्याही समाजात परत जन्माला येऊ नये एवढंच या ठिकाणी सांगतो जेणेकरून आपल्या समाजाशी गद्दारी करणार असतं तो जो समाजाशी गद्दारी करतो तो त्याच्या आईशी शिकदारी करतो जरा तुम्ही जसं सांगितलं की हाकेनी मायुतीला पण पाठिंबा मा दिला महाविकास आघाडीला पण तसंच जरांगे पाटलांची सुद्धा भूमिका तशीच आहे त्यांनी देखील सांगितले की ज्या ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार चांगले असतील तर त्यांना देखील आम्ही पाठिंबा देणार आहे मग जरांगी पाटील यांच्या त्यांची भूमिका तशीच आहे याबद्दल काय हो शंभर टक्के धरांजी पाटलांनी पाट एकच आदेश दिलेला आहे की मला या निवडणुकीत ग्रामपंचायत लेवलच्या गाव लेवलच्या कार्यकर्त्यावर का समाजाच्या सेवकावर दिसवाडायचे आहे आणि समाजाला चांगलं कोण आणि कोण वाईट ज्या त्या तालुक्यातील ज्या त्या भागातील त्या लोकांना सगळं माहिती आहे त्याच्यामुळं मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या माहितीचा असू द्या किंवा महाविकास आघाडीचा असू द्या तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल जो तुमचे प्रश्न मांडल जो तुमचे प्रश्न मार्गी काढत त्यांना तुम्ही निवडून द्या धनगर समाजाबद्दल धनगर समाजाचे उमेदवार आहेत उत्तमराव जानकर यामुळं मराठा समाजामध्ये एक द्वेष पसरवायचं काम करताय आपण असंही बोललं जाते लक्षात धनगर समाजाचे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार हे धनगर समाजाचे आहेत आणि मराठा समाजाकडून जाण्यापूर्वक द्वेष पसरवण्याचं काम केलं जात आहे असा एक आरोप केला जातो आपल्याला गेले सत्तर वर्ष झालं या तालुक्याचा इतिहास आहे स्वर्गीय काकासाहेब असतील स्वर्गीय लोकनेते पद श्री मोजेवाटी साहेब असतील विजयदादा असतील या ठिकाणी पालीचा पाटील परिवार असेल आ, माने पाटील असेल यांनी कधी या तालुक्यामध्ये जातीपातीचं राजकारण केलं नाही मग यावेळेस हा यायची काय गरज पडली तालुक्यामध्ये दौरा करायची काय गरज पडली पाठिंबा द्यायची आज लगेच या करात्रीत असा काय चमत्कार झाला आठ दिवसापूर्वी तुम्ही पाठिंबा दिला आठ दिवसापूर्वी लगेच एका रात्रीत मराठा समाजाने भूमिका जाहीर केली की दुसऱ्या दिवशी लगेच माझा पाठिंबा जाहीर करता म्हणजे तुमचं तुमचं आहे आणि मग मराठ्यांनी बाजू घेतली की तुम्हाला काय अडचणी यायला लागली ह्याचं उत्तर तुम्ही द्यावं जरा पाटलांनी जर अचानक महायुतीचे उमेदवार आमदार राम पुते यांना पाठिंबा दिला तर तुम्ही त्यांना मतदान करणार का जरंगे पाटलांचा आदेश पाळणार का जरंगे पाटलांनी आम्हाला दगडाला जरी कुठल्या जरी दगडाला शिंदूर लावायला सांगितलं तर त्या दगडाला आणि त्याला आम्ही तो कुठलाही असो तो असो किंवा महाविकास आघाडीचा आम्हाला घेण्यात उत्तमराव जानकर साहेबांनी तीन लाख रुपये दनगर समाज आरक्षण आंदोलन हाकेंना दिलं होतं तसं आमदार राम पुतेने देखील मराठा आरक्षण आंदोलनाला मदत केली असाही बोललं जाते मग आमदार राम सात पुढल काय बोलत नाही कसं आहे उत्तम जनकरण ज्याला मदत केली तो व्यक्ती ना त्यांच्या समाजाशी प्रामाणिक आहे ना मराठा समाजाशी प्रामाणिक आहे मराठा समाजाने धनगर आरक्षणाला एस टीमधून पाठिंबा दिलेला होता चौंडीला ना ज नरहळ साहेब हे संघर्ष आता मनोज झरगी पाटील यांच्याकडे आले त्यांना एवढं म्हटलं सुद्धा की आम्ही तुमचं काय केलं आहे तुम्ही काय एस टीतून आरक्षणाचा पाठिंबा धनगर समाजात दर्शवताय त्यावेळेस आम्ही त्यांना आणि धनगर स्वतः म्हटले की आपण मिळून थोडं थोडंसं का होणार आपण सगळ्याला मिळतंय तर थोडं थोडं घेऊ आपण आपल्यात वादविवाद नको आहेत मग आम्ही तुमची बाजू एवढ्या ठामपणे घेतली धनगर समाजाची तर धनगर समाजाने सुद्धा आमची बाजू घ्यावी ठामपणे आणि तुमच्या समाजातील एक व्यक्ती जर मराठा समाजा दोष करत असेल तर तुमच्या समाजाने एकत्र येऊन त्याला धाडा शिकवणं गरजेचं आहे आणि त्याला जिथे तिथं जाऊन ठेचणं गरजेचं आहे तो स्वतःच्या समाजाची गद्दारी करतो आणि मराठा समाज मोठ्या भाव आहे त्या मोठ्या भावाशी डवशण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक वेळेस बारका जर डवसायला तर मोठ्या भावाला त्याला चपराक देणं गरजेचं आहे भैया आपल्या पाणीमध्ये आज मराठा आंदोलक महाश्वर तालुक्याचे आलेले आहेत आपले वडील एका पक्षामध्ये ज्येष्ठ पदावर काम केलेलं आहे अजूनही काम करतात पक्षीय दबाव आपल्यावर काय किंवा पाण्यावर आहे का नाही असं काहीच नाही आहे कुठल्या प्रकारचा दबाव काहीच नाही आहे आज समाज एवढ्या मोठ्या प्रमाणे यात्रा समाजाची आमच्या गावामध्ये आली आहे तर मी पाणीवमध्ये पण राहणारा रा जेवढा मराठा समाज आहे त्यांच्या वतीने आणि सर्व पाणीवकरांच्या वतीने मी इथे सगळ्यांचं स्वागतच करायला फक्त स्वागत करण्याची आमची भूमिका मराठा समाजाबरोबर आहे का पक्षी पक्षाच्या ह्याच्यावर झेंड्या आपण नाही मी तर इथे आलो म्हणजे मी समाजाबरोबर आहे शंभर टक्के आता पण आम्ही कायम कायम समाजाबरोबर आहे मग पक्षीय पक्षीय आंदोलन सोडून समाजाबरोबर आपण राहणार आता मी तर आतापर्यंत अजून कुठल्या राजकीय पक्षामध्ये गेलेलो नाही असतील पण मी आतापर्यंत आमदार राम पुतेने मदत केली होती मराठा आरक्षण आंदोलनाला मुंबईचे आंदोलन किंवा जरांगी पाटलांच्या सभा असतील किंवा मराठा आंदोलन मग त्या जारांगी पाटलांच्या सभेला मदत केली किंवा आरक्षण मराठ्यांना मदत केली आमदार राम पुते तुमच्यावर आरोप केला तर त्याला उत्तर कसं आहे आमदार सातपुते साहेबांनी जी मदत केलेली आहे ही जग जाहीर आहे आणि त्या ठिकाणी कोर कमिटीची बैठक होती आमची साठ सत्तर जणांची कोर कमिटी आहे आणि या कोर कमिटीला सगळ्यांना माहिती आहे आम्हाला आमदार सातपतींनी ज्यावेळेस धरंग सभेला केव्हा मदत केलेली आहे त्यावेळेस याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे कारण की ती मदत समाजातील कोर कमिटीच्या बैठकीमध्ये घेतली जाते आणि ती हिशोब सगळ्या समाजाला तालुक्याच्या जा दिला जातो आजही कधीही अर्ध्या रात्री कुणी जरी विचारला तर तो हिशोब जशाच्या तसा हा समाजाकडे आहे त्यांनीच काय अनेक जणांनी मदत केलेली आहे या ठिकाणी समाजाला आणि हा समाजाचा जो जो खर्च आहे तो त्याच्यातून चालतो आणि आजचा सुद्धा खर्च जो चाललेला आहे तो त्याच्यातूनच चाललेला आहे समाजाच्या कमिटीच्या वतीनं हा जोर निर्णय सर्व समावेशक होतो आणि यामध्ये कुणीही मालक नाही सर्व समाजाची समाज समाजसेवा कमिटीमध्ये मराठा आरक्षण आजकाच नाही कुणाच्या बापाच